हॅलो, नमस्कार. मी सोनाली, the Sonali लाईफस्टाईलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करते. आणि आज घराचं पूर्ण काम झालं आहे आणि टचअप चालू आहे. सो मी आज तुम्हाला टचअप दाखवते की घराचा टचअप कोणत्या प्रकारे चालू आहे. खूप सारे मॉडिफिकेशन, खूप सारे, आता फायनली कलर चालू आहे. तर चला माझ्यासोबत कलरिंगचं कसं काय कॉम्बिनेशन आम्ही केलं आहे, कसं चालू आहे ते दाखवण्यासाठी. तर चला.
माझा नंबर घेऊन टाकते, गरज पडली तर नाही माझा फोन करा. आणि चावी गरज पडली तर आकाशचा. पहिली चावी घेऊन ये, नंतर लॉक करा. ठेवू बॅकअप करता, बॅकअप करता. हे बघा, गरज पडली चावी.
मंदिराचे कलर आपल्याला माहितीच आहे की वुडनमध्ये व्हरायटी खूप आहे. F1, F3 असे खूप सारे व्हरायटी. तर इथं आम्ही वुडनचा एक कलर आहे की ज्या सागवानच्या पट्ट्या आहेत, त्या सागवानच्या पट्ट्याला स्पेशली त्याच कलरचं वुडनच्या रिलेटेडच आणलेले. सो आता हे अंकल लावताय. हे जे आहे पहिले पॉलिशिंग केलेलं जातं. पॉलिशिंग केल्यानंतर त्याला प्रीमियम काय म्हणतं, क्या बोलते उसको, प्रीमियम लगाते ना, प्रीमियम लावल्या जातं आणि त्याच्यावर कलर लावला जातो, तोही वुडनमध्ये. वुडनमध्ये जर तुम्हाला कलर घ्यायचे असेल तर त्याचे 5 ते 6 प्रकार आहे, नक्कीच त्यातून बघा. सो जे फर्निचर होतं ह्या टाईपचं, त्यालाच सजेसर आम्ही कलर घेतला आहे. सो ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आम्ही वुडन कलर तिथं सजेस्ट केला. त्यानंतर किड्समध्ये हवं होतं आम्हाला पिंक अँड ब्ल्यू, कारण की मला आहे मुलगा आणि मुलगी, तर मला त्यांच्याच गोष्टीचं सजेशन करायचं. मी केले होते हे ब्ल्यू. आणि इथं आता क्लाउडचं जे आहे ते क्लाउडचं सिस्टमचं चालू आहे. आता हे म्हणताय की स्टिकर आणायचे आणि आम्ही विचारलं पेंटर काकाला की इथं क्लाउड बनवता का, पण ते बजेटच्या बाहेर पण चाललंय आणि होत पण नाहीये सध्या. तर आम्ही स्टिकर लावायचे इथं बघतोय.
स्टिकर स्वस्त मध्ये.
इथे कुशन येतील. कुशन झाल्यावर हे आहे आमच्या प्रिन्सेसचं वॉर्डरोब. या वॉर्डरोबमध्ये पण दोन आहे, एक बॉईज अँड गर्ल्स.
आणि पेंटिंग आहे from Asian Paint.
Asian Paint, yes, promoted by Asian Paint. हे व्हाईटच ठेवलं आहे नॉर्मली, कारण की मास्टर आहे, मास्टरमध्ये व्हाईटच ठेवली आहे, कारण की व्हाईट कॉम्बिनेशन ओके वाटलं आम्हाला, कारण की एक प्रोफेशनली कलर वाटतो आणि आय कॉन्टॅक्टला व्यवस्थित राहतो. सो स्पेशली व्हाईटच घेतलं. याचे 3 वगैरे ते असे थर मारणार.
इसको इसको कुछ कर सकते हैं कि इधर आना एक मिनट.
आणि परत एकदा मी माझ्या गॅलरीतून तुम्हाला घेऊन जाते. सुंदर असं गॅलरीचा व्ह्यू आहे इथं, जो मला नेहमी माझा माझा कॉर्नर मला हाच नेहमी आवडतो. असं सुंदर असा व्ह्यू आहे. खाली पूर्ण पोडियम लेवल म्हणतो आम्ही याला. इकडून हे सगळे बिल्डिंग्स इथलं आमचं. आणि हा सुंदर असा हा IT park इकडच्या साईडला जो दिसतोय, हा सगळा IT park आहे. इकडे आहे हिंजेवाडी phase 1, phase 2, phase 3, हे सगळं इकडेच कवर होतं. हा आहे आमचा हायवे इकडच्या साईडला. इकडे आहे JSPM college. JSPM college इकडे असतं. आणि सुंदर असे पूर्ण कन्स्ट्रक्शन तर नाही. आणि इथे सगळं होणार आहे पार्क एरिया, म्हणजे गव्हर्नमेंटचा एरिया हा. इथे सगळं नॅशनल पार्कच होणार आहे. सो मुलांसाठी इन फ्युचरमध्ये हा एरिया एकदम ग्रो अप चांगला राहणार आहे. सो बेसिकली छोट्या छोट्या खूप साऱ्या गोष्टी, छोट्या खूप साऱ्या गोष्टी होत्या की ज्या कवर करायच्या होत्या. सो चालू आहे, वन बाय वन कवर करणं चालू आहे. आता हे एका दिवसातच सगळं कवर करायचं ठरलं आहे त्यांचं.
टेप नाही
बघूयात कुठपर्यंत कसं कवर होतं.
नाही नाही, घेऊन गेले.
तुम्हाला काय बोलायचं?
नाही, खूप धावपळ चालू आहे आणि
कलरवाले कलरवाल्यांचं काही कसे colour combination कसे केले आपण?
खूप छान.
colour combination करायला कसं, म्हणजे कसे कसे केले नेमकं, कशी सजेस्ट केले?
मॉर्निंग ग्लोरी बेडरूमला घेतला आहे आणि वायलेट किड्सला घेतला आहे, ब्ल्यू कॉम्बिनेशन.
ब्ल्यू मिंट आणि पिंक का वॉलेट?
हो. आणि मंदिरला वुडन स्ट्रक्चर करतोय आम्ही.
वुडन स्ट्रक्चर असे 3 ते 4 कलर आम्ही घेतले. पण बेसिकली मॉर्निंग ग्लोरी हा हॉलला आणि मास्टर बेडरूमला आणि किचनला ठेवला आहे. सो कलर कॉम्बिनेशनमध्ये जास्त आम्हाला क्युरियोसिटी कुठं राहिली की मुलांसाठीच, की ते भरपूरसे व्हरायटी होते, पण वन बाय वन आम्ही केलेच. आणि हे आहे किचन. सो किचनला मोस्टली कव्हरअप करायला कलर द्यायला कुठंच नाही आहे, फक्त वरच्या साईडला आहे, कारण की चारी बाजूने फर्निचर झालं आहे. फक्त ही साईड आणि वरची साईड अशा दोनच साईडला आहे. तर त्याच्यामुळे काही एवढं किचनमध्ये ऑक्युपाईड झालं आहे सगळं, त्यामुळे जास्त जागा नाहीच आहे.
हा, हे पण घेऊन जायचं त्यांना.
आणि हा आहे हॉल. वरचा सगळं POPचा कलर आहे. POPचं झालं तर इकडे वुडनचं सगळं. हा जो स्पेस दिसतोय ना, हा 1 2 3 हे सगळे वुडनचे.
खडी पाहिजे होते. हाच खडी इथं लागल का?
ह्या ज्या रेषा दिसतात ह्या 1 2 3 ह्या पण वुडनच्याच राहणार आहे.
असं ना.
आणि सगळ्यात मेन म्हणजे entrance lobby.
खाली खाली घेऊ त्यांच्याकडून.
So entrance lobby पण अशी प्रकारे मॉडिफाय केली ना की एक आपलं म्हणतं ना की आपण हिस्टॉरिकल लुक देऊयात आणि आपल्याला आपलं आराध्य दैवत हवा असतो.
पट्टी ती पट्टी नका खोलू आता. तो लावणार इथं.
तर इथे आमचे बसणार आहे महाराष्ट्राचे दैवत विठ्ठल रखुमाई. जेव्हा पण आम्ही एंट्री मारू आम्हाला आमचे दैवत दिसले पाहिजे असं आमचं म्हणणं होतं. आणि ते आले की एक वेगळीच निगेटिव्हिटी जी पण असते ती उतरून जाते. सो इथे स्पेशली त्यांची मूर्ती आणि इथे पूर्ण त्यांचा लोगो राहणार आहे आपला पांडुरंगांचा. आणि माझं आज सकाळी सकाळी म्हणजे 7 वाजताच उठून आम्ही इकडे आलो. आम्ही आवरलंही नाही, काही नाही, कारण की उद्या आहे पूजा आणि पूजामध्ये साफसफाई करायची होती. तर आम्ही सकाळी सकाळी उठलो, डिरेक्टली इथेच आलोय. तर मावशी त्या आल्या होत्या, त्यांनी सगळे साफ करून गेल्या सगळ्या गोष्टी आणि आता आले होते फायनल काम जे राहिलं ते कलरचं. सो कलरचं काम झालं की उद्या आम्ही बसणार पूजेला. सो ह्या पूजा आमची जवळपास 3 दिवसाची होणार आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी वन बाय वन तुमच्यासोबत मी कनेक्टच राहणार आहे. तसं कोणी हा व्हिडिओ फर्स्ट टाईम बघत असेल तर त्यांच्यासाठी की नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. काही क्वेरी असेल तर नक्कीच कमेंट करा. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळेवर. तोपर्यंत बाय बाय.